चंद तालुका पत्रकार संघ सी सीएल न्यूज या लोकप्रिय चॅनलला लाईक करा सब्स्क्राइब करा शेअर करायचे पर्यटन विषय लावला कारण निश्चितपणे मित्रांनो ते काय मुसरीफ साहेब नाही विचारे त्या मुसरीफ साहेबांचं एक मी बघितलंय कुठल्याही कार्यकर्त्यांना एक जरी प्रश्न विचारला दुसऱ्या दिवशी उत्तर देतात मात्र आमच्या राजेश पाटलाच्या पोटात आग ती सुद्धा पडते का पडतंय कुणीतरी जर उद्या जर फडके साहेबांनी प्रश्न विचारला आणि मी जर त्याला उत्तर दिलो तर त्याला मोठं केल्यासारखं होतंय म्हणजे ही भीती अरे किती हा किती पोटात तुमच्या किळस किती किळस तुमच्या पोटात ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे मित्र हो, त्यामुळे एक लक्षात घ्यायचं आज रोजी इलेक्शन लागले म्हणून नव्हे सगळ्यात वाईट वाटलं परवा दिशी ज्या दिवशी एवढ्या चांगल्या पद्धतीनं पाण्याचा प्रश्न आमच्या हुलजी साहेबांनी त्याचबरोबर इतरांनी प्रश्न काढला अह त्या प्रश्नामध्ये तुम्ही डायरेक्ट त्या खोराडे साहेबांचा निषेध करताय निषेध करताय तुमच्यात हिंमत जर असेल ना तर इथून पुढे खोराडे साहेबांच्या समोर याच आम्ही दाखवतो तुम्हाला आम्ही दाखवतो तुम्हाला मी असं समजू नका माझ्या घरामध्ये चाळीस वर्ष आमदारकी आहे असं समजू नका माझे कार्यकर्ते आहेत माझा विश्वास आहे माझ्या तमाम चमगड तालुक्यातली सगळ्या पक्षाच्या बंधू भगिनी होईन कारण या मळवीकरनं कधी चुकीचा विषय हातात घेतला नाही मला फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतंय आणि म्हणूनच त्यांना भीती वाटतंय की जेव्हा ही व्यक्ती बोलतय तेव्हा माझ्या सुद्धा पक्षातले लोक त्यांच्या बरोबर असतात मला एक सांगा एवढ्या सगळ्या घटना करताना आम्ही तुमच्याकडे फक्त एकच मागणी मागितले ती म्हणजे फक्त आणि फक्त कुठली आमसभा मागितली आणि दुसरी गोष्ट तुम्हीच सांगताय की सोळाशे कोटी रुपये खर्च आलाय सोळाशे कोटी खर्च या ना व्यासपीठावरती बोलवा हे पत्रकार बिचारे बंधू सगळे समोर आहेत त्यांना सांगा कुठले सोळाशे कोटी औ पाचशे कोटीचा ह्या व्यक्तीनं खर्च केला नाही तालुक्यावरती आणि सोळाशे कोटीच्या बाता मारताय कुठल्या बाता मारताय वाईट वाटते मागच्या वेळा इथं बसेस नव्हत्या दररोज आम्ही आंदोलनं केली आणि त्या आंदोलनामध्ये आमच्यावरती केसेस पुढे करायला कोण आमदार स्वतः राजेश पाटील अरे म्हणजे तुम्ही जर दुसऱ्यावर केसेस करायला लावत असाल तर तुम्ही तालुक्याचं रक्षण काय करणार आहात माझी इच्छा एकच आहे ह्या तमाम चंदगड तालुक्यातल्या जनतेला साक्षी ठेवून आमदार साहेब तुम्हाला एकच विनंती करतोय विनंती म्हणतोय तुम्ही जर खरोखर या तालुक्याचं भलं केलं असाल तुम्ही जर खरोखर तालुक्याला न्याय दिला असाल तर एक आमसभा सभा घ्यायला का आहे का आहे म्हणून जे सगळे आई बहिणी इथं जवळ एवढ्यासाठी झालेत तुम्ही जर खरे आमदार असाल तुम्ही जर अफगाणचे आमदार नसाल तुम्ही जर बेळगावचे आमदार नसाल तर तुम्ही आमसभा घेऊन दाखवा आणि आमसभा घ्यावी ह्याचेसाठी आम्ही इथं सगळे आलोय माझी एक इच्छा आहे मित्रांनो खूप ही तुमच्या लढाई आहेत मात्र एक लक्षात घ्या आपल्याला जर आमसभा नाही मिळाली मी सगळ्या तमाम जनतेला साक्षी ठेवून सांगतोय जर येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये जर आमसभा जर तुम्ही नाही घेतला गाठ आमच्याशी आहे आमदार साहेब गाठ आमच्याशी आहे कारण आमच्या आई भगिनींना तहसीलदार कार्यालयामध्ये न्याय पाहिजेत पोलीस स्टेशनमध्ये न्याय पाहिजेत डेपो मध्ये न्याय पाहिजेत दवाखान्यामध्ये न्याय पाहिजेत पीडब्ल्यूडी मध्ये न्याय पाहिजेत आणि हे न्यायाचे हक्काचे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार आहोत आणि याच्यासाठी जर तुम्ही आमसभा नाही घेतला तर मात्र लक्षात घ्या आमदारकी राहिली दूर नक्कीच तुम्ही बेळगावची व्यवस्था तुमची केल्याशिवाय आम्ही राहणार नाही तेव्हा लक्षात घ्या आजच्या सभेमध्ये आम सभा झालीच पाहिजे आणि त्याबरोबर सोळाशे कोटीचा हिशोब मिळालाच पाहिजे एकदा जोरातूज जाऊन देत झालीच पाहिजे झालीच पाहिजेत झालीच पाहिजे झालीच पाहिजेत नाही कुणाच्या <laughs> बापाच घेतलीच पाहिजे घेतलीच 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 पाहिजे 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 की आमच्या तालुक्याच्या आमदारांच्याकडे आम्हाला सोळाशे कोटीचा हिशोब मागावा लागतोय का लागतोय याची जरा थोडासा विचार करा कारण ज्या वेळेला एक हजार सहाशे कोटीचा जर विकास निधी जर माझ्या तालुक्यामध्ये आलेला असेल सोळाशे कोटीचं जर आम्ही जर पेपर मध्ये दररोज बातम्या वाचत असेल तर त्या आमदार राजेश पाटील साहेबांना साहेब मी फक्त तुम्हाला एक दोन प्रश्न विचारू इच्छितो सोळाशे कोटी रुपयेचा विकास झाला म्हणताय मला सांगा की त्या सोळाशे कोटीच्या विकासामध्ये आता जसं फडके साहेब म्हटले किमान ह्या चंदगड तालुक्यामध्ये एक तरी दवाखाना किंवा एक तरी एक वेगळ्या पद्धतीचं जे आरोग्यविषयक इथे जे साधन होतं ते इथं उपलब्ध आहे काय आज सुद्धा आपण पाहतोय की प्रत्येक वेळी दवाखान्यासाठी जर बेळगावला जावं लागत असेल जर इथून गडिंगलेला जावं लागत असेल तर त्याच्यासारखं दुसरं दुर्दव्य नाही आहे सगळ्यात वाईट वाटतंय की तुम्ही सोळाशे कोटी रुपयेचा एकीकडे एक हिशोब सांगत असताना त्याच वेळेला सगळ्यात वाईट वाटतंय पर्यटनच्या दृष्टिकोनातून जो आमचा तिलारी भागापासून सगळा जो चंदगड तालुक्यातला भाग जो आहे एकाही भागासाठी तुम्ही एकही रुपया त्याच्यामध्ये खर्च केला नाही मला एक समजत नाही ना तुम्ही पर्यटनासाठी खर्च केला ना आरोग्य विभागासाठी खर्च केला कॉलेजच्या बाबतीत तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आज ही फक्त पत्ता आणि फक्त चंदगडच्या मुलांना आजरा मुलांना कोल्हापूर किंवा बेळगाव शिवाय दुसरा पर्याय नाही आहे म्हणजेच ना तुम्ही शिक्षणासाठी पैसा खर्च लावला ना आरोग्यासाठी लावला ना तुम्ही पर्यटन विषयी लावला जर मग तुम्ही कुठं जर तुमचा जर पैसा दिसत नसेल तर तुमचा सोळाशे कोटी रुपये खर्च गेला कुठं सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाबासाहेब कुप्पेकर कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये दोन वर्षात दोन इथं आमसभा सभा घेतल्या आमच्या एक इच्छा होती जर तुम्ही खरे प्रामाणिक आमदार असाल जर तुम्ही खरोखर निधी आणलेला असाल जर तुम्ही प्रामाणिकपणे निधी आणलेला असाल जर तुम्ही या चंदगड ताजरा गडिंगचं कल्याण बघितलं असाल अरे तर मग का भिताय तुम्ही आमसभा घ्यायला गेल्या चार वर्षापासून आम्ही मागणी करतोय राजेश पाटील साहेब तुम्ही एक आमसभा घ्या आमसभा घ्या मला सांगा मग तुम्हाला आमसभा घ्यायला अडचण काय बरं आमसभेमध्ये आम्ही काय विचारणार होतो तुमच्या सोळाशे कोटी बद्दल विचारणार नव्हतो तुम्ही कमिशन किती खाताय याच्याबद्दल विचारणार नव्हतो तुम्ही दहा टक्के खाताय पाच टक्के खाताय याच्याबद्दल विचारणार नव्हतो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरना किती अब्जादिश केला ह्याच्याबद्दल विचारणार नव्हतो विचारणार होतो काय तर माझ्या इथे डेपो मध्ये एसटी मिळत नाही ती एस का मिळत नाही म्हणून विचारणार होतो माझ्या भगिनी जेव्हा दवाखान्यामध्ये जातात तेव्हा त्यांच्यावरती उपचार मिळत नाहीत ते उपचार का मिळत नाहीत म्हणून विचारणार होतो बाजूलाच आमचं पोलीस स्टेशन आहे पोलीस स्टेशनमध्ये जर आम्हाला न्याय मिळायचा असेल तर त्या पोलीस स्टेशन संदर्भात विचारणार होतो आणि सगळ्यात वाईट वाटतंय ज्या पायऱ्या मी उभा आहे त्या तहसील कार्यालयामध्ये वेगवेगळे ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेस मध्ये न्याय मिळत नसेल तर आम्ही तुम्हाला ते आमसभेमध्ये विचारणार होतो मग मग खरंच मला शरम वाटत की तुमच्यासारख्या लोकांना आमदार म्हणून मग काल एवढ्या सगळ्या अडचणी जेव्हा आम्ही एखाद्या समोर मांडत असेल त्या खोराटे साहेबांच्या समोर मांडत असेल तर त्यांनी ते शांतपणे ऐकलं आणि ऐकल्यानंतर म्हटले की तुम्ही अपघाती आमदारात काय चूक झाली अपघाती आमगार म्हटलं म्हणून आम घ्या अन्यथा आता चमगर तालुक्यातल्या सगळ्या जनतेला तुम्हाला सामोरं जावं लागेल हे प्रशासनासमोर आम्ही सांगतोय